नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. कुंडमळा येथे इंद्रायणी नदीपात्रात सेल्फी काढण्यासाठी गेलेल्या विद्यार्थिनीचा व तिला वाचवण्यासाठी गेलेल्या युवकाचा बुडून दुर्दैवी अंत झाला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार श्रेया सुरेश गावडे वय वर्ष सतरा व रोहन ज्ञानेश्वर ठोंबरे वय वर्ष बावीस, दोघेही राहणार चिंचवड अशी मृत्युमुखी पडलेल्या दोघांची नावे आहेत. हे दोघे आपल्या इतर सहा ते सात मित्रमैत्रिणींसोबत कुंडमळा परिसरात फिरण्यासाठी आले होते. तेथे श्रेयाचा सेल्फी घेताना पाय घसरला व ती पाण्यात पडली. हे पाहून रोहन तिला वाचवण्यासाठी आला असता तोही नदीपात्रात पडून वाहून जाऊ लागला. स्थानिक लोकांनी घडलेल्या घटनेची माहिती पोलिसांना व वन्यजीव रक्षक मावळ संस्थेला दिली असता तळेगाव एमआयडीसी पोलीस व वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक निलेश गराडे, अनिल आंद्रे, भास्कर माळी, विनय सावंत, गणेश गायकवाड, राजेंद्र वाडगे, रवी कोळी, शुभम काकडे, सत्यम सावंत, अनिल गराडे, राजू सय्यद, कमल परदेसी तसेच तळेगाव दाभाडे नगर परिषद अग्निशमनचे जवान तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. रेस्क्यू टीमच्या अथक परिश्रमानंतर गुरुवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी घटना घडल्यानंतर काही वेळातच रोहन याचा मृतदेह शोधण्यात यश आले. तर दोन दिवसाच्या शोध मोहिमेनंतर शनिवार दिनांक सात सप्टेंबर रोजी श्रेयाचा मृतदेह शोधून काढण्यात रेस्क्यू टीमला यश आले. यावेळी बोलताना निलेश गराडे यांनी कुंडमळा येथे येणाऱ्या पर्यटकांना आवाहन केले आहे की कुंडमळा येथे पाण्यात असणारे खोल कुंड व पाण्याचा प्रवाह याचा अंदाज न आल्याने अनेक पर्यटकांना आपला जीव गमवावा लागतो. त्यामुळे पर्यटकांनी खबरदारी घ्यावी. सेल्फी रील काढण्याच्या नादात आपल्या जीवाशी खेळू नये. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.